1 ऑगस्ट 2025ला दिल्लीतल्या साऊथ दिल्ली भागात अतिशय श्रीमंत वस्तीमध्ये राहणाऱ्या नरेश मल्होत्रा या 78 वर्षीय व्यक्तीला टेलिकॉम कंपनीमधून एक फोन आला. फोनवर असलेल्या स्त्रीनं सांगितलं की तुमचा मोबाईल नंबर अनेक वेगवेगळ्या खात्यांशी मुंबईमध्ये जोडला गेलेला आहे आणि या खात्यामधून पुलवामा दहशतवादी हल्ल्यासाठी पैसे गोळा करण्यात आले होते. एकूण 1300 कोटी रुपये तुमच्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना पुरवल्या गेल्याचा आरोप या स्त्रीनं नरेश मल्होत्रा यांच्यावर केला. त्यानंतर नरेश मल्होत्रा यांचा मोबाईल नंबर आणि इतर सर्व माहिती त्या टेलिकॉम कंपनीच्या स्त्रीला त्यांनी स्वतःच दिली आणि नरेश मल्होत्रांना ED, CBI, NIA यांच्याकडून कॉल यायला सुरुवात झाली. NIAनं नरेश मल्होत्रांना काही दहशतवाद्यांचे फोटो दाखवले आणि विचारलं की तुम्ही यांच्याशी संपर्कात आहात का? नरेश मल्होत्रांना या गोष्टीची काही कल्पना नव्हती, त्यामुळे त्यांनी मला काही माहिती नाही म्हणून सांगितलं. तरीही या सर्वांनी मिळून नरेश मल्होत्रांना डिजिटली अरेस्ट केलं. भारतातला हा सर्वात मोठा डिजिटल फ्रॉड दिल्लीमध्ये घडला. ही गोष्ट जवळजवळ 6 आठवडे चालू होती आणि त्याची कल्पना कुणालाच आली नाही. नक्की या प्रकरणामध्ये काय काय घडलंय आणि कसं कसं घडलंय आणि स्वतः जवळजवळ 50 वर्ष बँकेत नोकरी केलेल्या नरेश मल्होत्रांना या लोकांनी कशी टोपी घातली आणि अशा गोष्टींच्या पासून वाचण्यासाठी आपण काय करायला हवं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Pulwama दहशतवादी हल्ल्याला मदत केल्याच्या आरोपाखाली आणि आपले पैसे अनेक वेगळ्या खात्यांतून वळवण्याच्या आरोपाखाली खोट्या ईडीनं आणि खोट्या NIAनं नरेश मल्होत्रांना डिजिटली अरेस्ट केलं. त्यांना कंटिन्युअसली कॅमेरासमोर बसायला सांगितलं. नरेश मल्होत्रा दिल्लीतल्या आपल्या घरात एकटेच राहत होते. त्यांचा इतर परिवार वेगवेगळ्या कारणास्तव बाहेर राहायचा. नरेश मल्होत्रांच्या घराचा संपूर्ण व्हिडिओ या फ्रॉड करणाऱ्यांनी करून घेतला. फ्रॉड करणाऱ्यांनी कधीही आपला चेहरा नरेश मल्होत्रांना मात्र दाखवला नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही मुंबईच्या पोलीस हेडक्वार्टर्समधून बोलतोय. नरेश मल्होत्रांना एक खोटी कोर्ट ऑर्डर देखील दाखवली, ज्यामध्ये त्यांना अटक करायला सांगितलं होतं. Prevention of Money Laundering Act खाली त्यांच्या विरुद्ध असलेली ऑर्डर देखील दाखवली गेली. त्यांच्या विरुद्ध निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट अंतर्गत आणि टेरर फंडिंग अंतर्गत कोणकोणते गुन्हे आणि कलमं लागू आहेत ती कलमं लिहून त्यांच्या समोर त्याचे कागद दाखवले गेले. हे सगळं ओरिजिनल वाटावं असं होतं, त्यामुळे नरेश मल्होत्रा घाबरले. त्यांना वाटलं की आपण काही केलं नसताना देखील हा वाद आपल्या अंगाशी आला, म्हणून ते या फ्रॉडस्टर्सना सहकार्य करायला लागले. फ्रॉड करणाऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला फक्त आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया वाचवू शकतात, त्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा, असं म्हणून त्यांच्याकडून त्यांचा अकाउंट डिटेल्स घेतले गेले. अकाउंटमध्ये सुरुवातीला जे 14 लाख रुपये शिल्लक होते ते या फ्रॉडस्टर्सनी काढून घेतले आणि त्यांना सांगितलं की आता तुमच्या शेअर्समध्ये जे तुमचे पैसे पडलेले आहेत ते पैसे आम्हाला काढून द्या.
यासाठी नरेश मल्होत्रा यांना हे फ्रॉडस्टर्स प्रत्येक 2 तासांनी फोन करायचे आणि व्हिडिओ कॉलवर त्यांना ते कुठे आहेत आणि काय करतायत याची अपडेट द्यायला लागायची. 1 ऑगस्ट पासून 19 सप्टेंबर पर्यंत 50 दिवसांच्या पिरियडमध्ये नरेश मल्होत्रांनी आपल्या HDFC bank demat अकाउंटमधून अनेक शेअर्स विकले आणि त्याचे पैसे या फ्रॉडस्टर्सना दिले. सेंट्रल बँक, HDFC bank आणि कोटक बँक या 3 बँकांच्या मध्ये नरेश मल्होत्रा 21 वेळा गेले आणि त्यांनी 16 वेगवेगळ्या बँकांमध्ये RTGSच्या माध्यमातून पैसे पाठवले. हे सगळे पैसे पाठवल्यानंतर RTGSचा फॉर्म, त्याचा UTR number आणि त्यांचा स्वतःचा फोटो हे सगळं त्यांना सेंड करावं लागत होतं फ्रॉडस्टर्सना. आणि हे सगळं नरेश मल्होत्रांनी अगदी इमाने इतबारे केलं. त्यांना अशी भीती घालण्यात आली होती की तुम्ही बँकेतल्या अधिकाऱ्यांना किंवा कोणत्याही प्रकारची माहिती आपल्या कुटुंबियांना, नातेवाईकांना दिली तर दहशतवादी हल्ल्याच्या मागचा तुमचा हात उघड होईल आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला यामध्ये गोवलं जाईल. तुमच्या मुलांना, नातवंडांना, तुमच्या इतर परिवारातल्या लोकांना देखील या कायद्याअंतर्गत अटक होऊ शकते. त्यामुळे तुम्ही कोणाशीही संपर्क न ठेवता आम्हाला सहकार्य करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. नरेश मल्होत्रा या संपूर्ण काळामध्ये त्यांच्या रोजच्या सकाळच्या मॉर्निंग वॉकला जात होते, इतर अनेक गोष्टी करत होते, पण तरीही त्यांनी त्यांच्याबरोबर जे काही घडतंय ते कुणालाही सांगितलं नाही, कारण त्यांना भीती वाटत होती की एवढ्या मोठ्या भानगडीमध्ये आपण सापडलोय तर आपली बदनामीच होईल. HDFC bank, Kotak bank आणि सेंट्रल बँकेतल्या मॅनेजर्सना देखील इतके पैसे ट्रान्सफर करताना प्रश्न पडला होताच, पण नरेश मल्होत्रांनी याचं काहीही उत्तर दिलं नाही. पैसे ट्रान्सफर करण्यासाठी ते जेव्हा जेव्हा बँकेत जायचे तेव्हा मॅनेजरच्या केबिनमध्ये बसून चहा प्यायचे आणि घरी जायचे, पण कोणतीही माहिती त्यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना दिली नाही. इथे एक धक्कादायक गोष्ट म्हणजे मी अगोदर म्हटलं तसं ते स्वतः बँकर होते. त्यांनी सरकारी बँकेत आणि प्रायव्हेट बँकेत मिळून जवळजवळ 50 वर्ष नोकरी केलेली होती, तरी देखील ते या जाळ्यात फसत गेले. त्यांनी या 3 बँकांच्या माध्यमातून 22 कोटी 92 लाख रुपये देऊन टाकले, तरी देखील फ्रॉडस्टर्सचं पोट काही भरत नव्हतं. त्यांनी पुढे सांगितलं की आता सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला 5 कोटी रुपये भरावे लागणार आहेत, तरच तुमची सुटका यातून होऊ शकते. पण सुप्रीम कोर्टाचा अकाउंट नंबर नरेश मल्होत्रांनी मागितल्यावर त्या लोकांनी सुप्रीम कोर्टाचा अकाउंट न देता एका तिसऱ्या व्यक्तीचा अकाउंट नंबर देण्याचा प्रयत्न केला. तेव्हा नरेश मल्होत्रा म्हणाले की मी तिसऱ्या माणसाच्या अकाउंटवर पैसे का भरू, त्यापेक्षा मी सरळ दिल्लीतच राहतो, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन मी पैसे डिपॉझिट करतो. असं म्हटल्यावर सगळे फ्रॉडस्टर्स अचानक गायब झाले आणि त्यांनी आपले फोन बंद केले आणि सगळं काही शांत झालं 19 सप्टेंबरला, म्हणजे 4 दिवसापूर्वी. नरेश मल्होत्रांनी जे पैसे आतापर्यंत या फ्रॉडस्टर्सना दिलेत ते 7 वेगवेगळ्या लेयर्समध्ये 4236 ट्रान्झॅक्शन्समध्ये देशभरातल्या अनेक अकाउंट्समध्ये पोहोचलेले आहेत, जे अकाउंट्स दिल्लीच्या बाहेरचे आहेत. नरेश मल्होत्रांनी अखेर 19 सप्टेंबरला दिल्ली पोलिसांमध्ये जाऊन याबद्दलची रीतसर कंप्लेंट दिली. दिल्ली पोलीस नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंगमध्ये देखील या कंप्लेंटची नोंद केली. सध्या दिल्ली पोलिसांचं IFSO department या प्रकरणाची चौकशी करत आहे. पण एवढ्या लेयर्समध्ये ट्रान्झॅक्शन नंतर या पैशाचा थांगपत्ता लागणं आणि पैसे परत मिळवणं हे जवळजवळ अशक्य होऊन बसतं.
23 कोटी ही फार मोठी रक्कम आहे. नरेश मल्होत्रांना हे फ्रॉडस्टर्स प्रत्येक ट्रान्झॅक्शन नंतर एक RBIचं लेटर देखील दाखवायचे, ज्यामध्ये लिहिलेलं असायचं की आम्ही तुमच्याकडून एवढे एवढे कोटी रुपये घेतले आणि ते घेणं कसं गरजेचं होतं आणि हे सगळं जे काही चाललंय ते ऑन पेपर PMLA ॲक्टमध्ये जसं लिहिलंय त्याप्रमाणे होतंय असं नरेश मल्होत्रांना वाटलं. त्यामुळे त्यांनी देखील त्यांच्यावर विश्वास ठेवला. पण आता सध्या दिल्ली पोलीस याचा तपास करतायत. जवळजवळ 23 करोड रुपयांचा हा फ्रॉड आहे. ही digitalarrest जवळजवळ 50 दिवस चालली. भारतात मागच्या वर्षभरात अशा डिजिटल अरेस्टचे अनेक प्रकार झालेत, पण हा सर्वात मोठा फ्रॉड आहे. या फ्रॉडमध्ये मोठ्या प्रमाणावर वृद्ध लोकांना, एकटं असलेल्या लोकांना टार्गेट केलं जातं. दहशतवादी हल्ल्याची किंवा एखाद्या सेक्स रॅकेटमध्ये गोवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा गोष्टी सांगितल्या जातात जिथं माणसाला ती गोष्ट दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला सांगणं अवघड होऊन बसतं. त्यामुळे अशा प्रकारची प्रकरणं जर टाळायची असतील तर सर्वात पहिली जबाबदारी ती आपल्यासारख्या तरुण लोकांची, ज्यांना हे सगळं काही माहिती आहे, समजतं. आपण आपल्या घरातल्या वृद्धांना किंवा घरातल्या मध्यमवयीन लोकांना हे समजून सांगितलं पाहिजे की कशा प्रकारे digitalarrest केलं जातं. त्यांना हे देखील समजून सांगितलं पाहिजे की कोणीही व्यक्ती तुमच्याबद्दलचा कोणताही डेटा सहजपणे मिळवू शकत नाही. आपण स्वतःच समोरच्या माणसाला बोलता बोलता तो डेटा प्रोव्हाइड करत असतो. जोपर्यंत समोरचा माणूस आपली संपूर्ण माहिती अधिकृतपणे आपल्यासमोर देत नाही तोपर्यंत स्वतःबद्दलची माहिती, जसं की आपलं नाव, मोबाईल नंबर, खात्याचे डिटेल्स, अगदी बँकेचं नाव देखील समोरच्या व्यक्तीला सांगायचं नाही, कारण आपण आपल्या डिटेल्स प्रोव्हाइड केल्याशिवाय फ्रॉडस्टर्सना त्या पोचत नाहीत, कळत नाहीत. त्यांना हेही सांगणं जरुरीचं आहे की सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हा जमाना आहे. तुम्ही एखादा खोटा कागद 2 मिनिटात आपल्या मोबाईलवर तयार करू शकता. मग CBIची अरेस्ट वॉरंट असो किंवा मुंबई पोलिसांची असो, ती सहजपणे कुणाच्याही मोबाईलवर बनवता येते. बेमालूमपणे खोट्या गोष्टी तयार करता येतात, काहीही लिहिता येतं. त्यासाठी तुम्ही त्यांना एखादा प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून मोबाईलमध्ये दाखवू शकता की AI कसं काम करतं, जेणेकरून त्यांना समजेल की अशा कुठल्याही कागदावर डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही. आणि कुठल्याही फोनवर बोलणाऱ्या व्यक्तीपेक्षा समोर पोलीस स्टेशनमध्ये बसलेला पोलीस अधिकारी जास्त विश्वासातला असतो. त्याला जे काय घडलंय ते सांगा. अशा प्रकारे फसण्याची वेळ येणार नाही. बँकेतले अधिकारी देखील अशा प्रकरणांमध्ये लोकांना मदत करत असतात. मी सुद्धा एक एक्स बँकर आहे आणि अशी अनेक प्रकरणं मी घडताना बघितलेली आहेत, ती मी टाळलेली आहेत, थांबवलेली आहेत. हे फ्रॉडस्टर्स कुठल्या भाषेत बोलतात आणि ते किती अग्रेसिव्हली त्या व्यक्तीला पैसे भरायला सांगत असतात ते मी स्वतः बघितलंय. त्यामुळे डिजिटल अरेस्टला अजिबात घाबरू नका. कोणीही तुम्हाला व्हिडिओ कॉल करायला लावत असेल तर अजिबात करू नका. व्हिडिओ कॉल जर रॅन्डम व्यक्तीचा असेल तर तो उचलू नका. तुमचा चेहरा त्यांच्यापर्यंत पोहोचवून देऊ नका. अशा प्रकारे तुम्ही या गोष्टी सहज टाळू शकता. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
हा व्हिडिओ तुमच्या घरातल्या वृद्ध लोकांच्या बरोबर किंवा ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्या प्रत्येकापर्यंत पोहोचायला हवा. त्यासाठी तो तुम्ही त्यांच्याबरोबर शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवा, कारण आपण जो पैसा आयुष्यभर कष्टाने मिळवलेला असतो तो असा गमवू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.